या भावनेची कुठलीही दखल घेतली गे गेली नाही निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या दबावाला काम करून जनतेचा जो बेसिक मताचा अधिकार आहे हा अधिकार असताना एकेकाच एक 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 नाव चार चार ठिकाणी पाच पाच ठिकाणी तीन तीन ठिकाणी याच्याविषयी भूमिका आम्ही घेतलेली आहे उलट इलेक्शन कमिशन म्हणतो की आम्ही तिथे स्टार केलेले अर्थ आहे का याला कोणताही अर्थ नाही तेव्हा निवडणूक आयोगाची भूमिका ही पक्षपाती पानाची वाटते या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषद होती त्यामध्ये उल्लेख केला की आता जे अतिवृत्ती झाली आहे त्याची नुकसान भरपाईच्या संदर्भात आचारसंहितेची कुठलीच अडचण म्हणजे अडकाठी असणार नाही असं म्हटले नाही ते याला आचारसंहिता शक्यतो लागणार नाही असं म्हटलेलं आहे मला थोडस ज्या आ... जा ले ले <coughs> आधी जाहीर झालेल्या त्या जर शेतकऱ्याला मिळालं तर त्याच्यात काही फार हरकत असायचं काही कारण नाही त्याच राजकारण करू नये असं मला वाटतं मदत आधी जाहीर केली कारण शेतकऱ्यांना मदत मिळणं ही महत्वाचं आहे असं मला तरी वाटत मतदान किंवा संपूर्ण राजकीय विरोधी देंग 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 हो ना उत्तर ना कारण ज्या पद्धतीनं सगळ्या पत्रकारांनीच प्रश्न विचारले निवडणूक आयोग कोणतेही उत्तर देऊ शकत नाही मोल आम्ही ही व्यवस्था केली ती व्यवस्था अरे इथं तुमची ड्युटी आहे पाहू आता किती व्यवस्था होता इथं तुमची ड्युटी आहे अपंगासाठी व्यवस्था करणं पाण्याची व्यवस्था करणं लाईटची व्यवस्था करणं पण हे तर निवडणूक आयोगाचं कामच आहे परंतु त्याच्याशिवाय सगळ्यात महत्वाचं मतदार यादी तुमची नीट नाहीये याचं काय करणार आता याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही आणि म्हणून मला असं वाटतं याचे ह्या सगळ्या गोष्टी याचं हॅन्डलिंग हे सगळं निवडणूक आयोगाकडे असतो निवडणूक आयोग राजकीय पक्षाच्या दबावाखाली सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करतं आणि म्हणून मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हाताचं बटीक निवडणूक आयोग बनते तर याचा फायदा ना लोकसभे विधानसभेला झालं तसंच यायला होणार पण तरी आम्ही लढू आता, ते आता मला असं वाटतं या गोष्टी वारंवार पडण्यात मत्या अर्थाने विरोध केला तरी आता त्याच्यावर निवडणुका होणार आता ज्या घोषणा झाली मला वाटत नाही याच्या नंतर आता या विषयात तरी काही करता येईल आता हे शक्य आहे मला नाही वाटत ते शक्य आहे त्यांनी सांगितलं की आम्ही स्टार केले हे केले त्याला काही अर्थ नाही नावच काढा टाकावं लागतं नाव असल्यावर तुम्ही मतदाराला कसं रोखणार त्या त्यांनी एक ऍप्लिकेशन मध्ये बदल केला आहे त्यात एक त्यांनी ऑप्शन ॲड केलं की एका व्यक्तीला फक्त एकच मतदान करता येईल दुसऱ्या मतदान करणार नाही म्हणजे असंच नाही आहे त्याच्यात काय नवीन एका व्यक्तीला एकच मतदान करता येतं ते होत नाही म्हणून तर आमचा लढा आहे बाकी काय लढा आहे उद्धव ठाकरे आता हे निवडणूक पत्रकार परिषद आहे आयोगाची तर उद्याचा दौरा होणार आहे निवडणूक आचारसंहितेचा त्याचा कोणताही संबंध नाही हे सगळे दौरे ग्रामीण भागात आहेत ग्रामीण भागात फोडकी आचारसंहिताने नगरपालिका क्षेत्रात कुठेच आमचा कार्यक्रम नाही थँक्यू